नमस्कार शेतकरी बांधवांनो, डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. टोमॅटो शेतीमधील तुम्ही पाठीमागे एक पंधरा वीस दिवसापूर्वी व्हिडिओ बघितला असेल की एप्रिलच्या पंधरा वीस तारखेनंतर हळूहळू बाजारपेठ त्या ठिकाणी टोमॅटोची वाढणार आहे. मग आजचा व्हिडिओचा विषय काय आहे, एप्रिल एंड व मे पूर्ण महिन्यामध्ये टोमॅटोचा बाजारभाव कसा राहील आणि वाढत्या तापमानामध्ये आपण टोमॅटो पिकाची कशी काळजी घेतली पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत. एकंदरीत व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आला असेल की जो अंदाज पंधरा वीस दिवसापूर्वी दिला होता की पंधरा वीस एप्रिल नंतर हळूहळू बाजारभाव वाढायला सुरुवात होईल आणि मे महिन्यामध्ये कसा राहील बाजारभावाचा अंदाज, त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत त्या शेतकऱ्याशी प्रथमतः आपण त्यांचं नाव आणि प्लॉट किती दिवसाचा आहे ते जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव विश्वजित अरुण शिरसाट, पिंपळगाव गरुडेश्वर, तालुका जिल्हा नाशिक.
आपला हा किती दिवसाचा प्लॉट आहे?
हा माझा शिवरात्रीचा लागवड आहे साधारण सात नाही नाही सात मार्च
एकोणावीस फेब्रुवारी, एप्रिल सात मा सात मार्चचा,
मार्च सात आठ मार्च.
म्हणजे जवळजवळ आज आपण एप्रिलच्या एक चोवीस तारखेला व्हिडिओ घेतोय, म्हणजे एक साधारणतः पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट आपण पकडूया.
हो हो.
आपला इथं अरुणोदय या बाजूला जर आपण बघितलं, हे कॉटेज वगैरे दिसत आहेत या ठिकाणी, गंगापूर डॅमचा बॅकवॉटर पाठीमागं दिसतोय. आपला अरुणोदय कृषी पर्यटन नावाने जो व्यवसाय आहे तो करत असताना आपण शेती सांभाळताय आणि गेल्या तीन चार वर्षापासून डॉक्टर किसानच्या मार्गदर्शनातून उन्हाळी हंगाम असेल किंवा पावसाळी असेल, हिवाळी हंगामात तुम्ही टोमॅटोचं तुमचा व्यवसाय सांभाळून उत्पादन घेतायत. त्याबद्दल डॉक्टर किसान असेल किंवा शेतीला पूरक व्यवसाय म्हणून तुम्ही करताय, अरुणोदयबद्दल काय शेतकऱ्यांना मार्गदर्शन कराल?
नाही, कृषी पर्यटन तर आमचं स- आम्ही सांभाळतोच, पण मग शेती ही फक्त पूर्ण डॉक्टर किसानच्याच शेड्यूलप्रमाणे किंवा त्यांच्या ल- ते सांगतील त्याप्रमाणे लागवड त्या सीझनला आणि ते सांगतील त्याप्रमाणे स्प्रे चालतात. बाकी शेतीमध्ये मी जास्त डोकं लावत नाही, कारण की ॲग्रो टुरिझमला गर्दी असते. बाकी स- जसं शेड्यूल येतं त्याप्रमाणे फक्त काम चालतं. बाकी दुसरं व्यतिरिक्त काहीच नाही, एकदम व्यवस्थित आहे.
आणि ते काम केल्यानंतर काय वाटतं तुम्हाला? आज जवळजवळ चौवेचाळीस डिग्री सेल्सिअसमध्ये आपण व्हिडिओ घेतोय, तुम्ही टोपी घातली, गॉगल लावलाय, मी उन्हामध्ये भर उन्हामध्ये, कारण माझी पण कॅपॅसिटी नाही पुढच्या पाच मिनिटात इथं थांबण्याची.
हो
परंतु परत एकदा एक प्रश्न विचारतो की खरोखर चांगलं मार्गदर्शन जर मिळालं तर आपण शेती चांगल्या पद्धतीने करू शकतो का?
हो, मग नक्कीच. मॅनेजमेंट आणि अ, खर्चाचं नियोजन झालं पाहिजे. अ, तुमच्या शेड्यूलप्रमाणे जर काम केलं तर खर्चही फार कमी होतो आणि उत्पन्न व्यवस्थित नाही.
आपला मोबाईल नंबर शेतकऱ्यांसाठी सांगू शकाल?
Double eight zero five seven double three nine eight nine.
मित्रांनो, त्यांनी त्यांचा मोबाईल नंबर सांगितला आहे. परत एकदा तुम्हाला सांगतो की व्हिडिओचा विषय आहे की मे मध्ये एप्रिल पंधरा वीस तारखेला बाजारभाव हळूहळू वाढत असताना मे मध्ये काय अंदाज असेल त्या संदर्भामध्ये, आणि या वाढत्या तापमानामध्ये आपण जे हे फुलं बघतोय, हे फुलं असेल किंवा ही सेटिंग आपण या ठिकाणी बघतोय, ही सेटिंग आपण या ठिकाणी बघतोय, ही सेटिंग करून घेत असताना तिरंगा होऊ नये, फळांना डाग येऊ नये, त्याचप्रमाणे फळ पोखरणारी अळी असेल, टुटा अब्सोल्युटा असेल, या संदर्भामध्ये आपण कसं नियोजन त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. तर त्या संदर्भामध्ये ज्यावेळेस पंचेचाळीस पन्नास दिवसाचा प्लॉट होईल, सेटिंग तुमचं सुरू होतंय, अशा पद्धतीने सेटिंग तुमचं झालेलं आहे. हे बुडामध्ये सेटिंग तुमचं झालेलं आहे. खाली भुरी रोगाचा प्रादुर्भाव होतो, डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव होतो, करप्याचा प्रादुर्भाव होतो. यासाठी एकच फवारणी काय केली पाहिजे, दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण सांगतो. डावणी मिल्डू असेल, पावडरी मिल्डू असेल, करपा असेल, कोरडी भुरी वाढलेल्या उष्णतामध्ये डावणी मिल्डू, पावडरी मिल्डू आणि करपा याच्यासाठी तुम्हाला संध्याकाळी किंवा सकाळी आठच्या आत कोणती फवारणी घेतली पाहिजे. दोनशे लिटर पाण्यामधून डावणी किंग पाचशे मिली, झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम, प्रोक्लेम शंभर ग्रॅम, जेणेकरून नागाळे येणार नाही, करप्याचा प्रादुर्भाव होणार नाही. त्याचप्रमाणे पानं आपले वाकडे होणार नाही, आतमध्ये दिशा त्या ठिकाणी पानांची वळणार नाही, पानांच्या वाट्या होणार नाही, ट्रेसमध्ये प्लॉट वाढत्या तापमानात जाणार नाही. त्यासाठी जमिनीच्या माध्यमातून एकरी एक लिटर त्या ठिकाणी टेक्याल आणि तीन किलो बारा सहा बारा सहा बावीस हे अन्नद्रव्य आपल्याला त्या ठिकाणी मॅग्नेशियम ऑक्साईड ज्याच्यामध्ये आहे, त्याचप्रमाणे तुमचा नायट्रोजन आहे, थोड्याफार प्रमाणामध्ये त्या ठिकाणी फॉस्फरस आहे, हे सगळं अन्नद्रव्य इन्क्लूड असलेलं I C एलची ग्रेड तीन किलो बारा सहा बावीस आपण देऊन घ्यायचे. त्यानंतर वरतून फवारणीच्या माध्यमातून फळांवर येणारा जो डाग आहे किंवा जे टुटा अब्सोल्युटा आहे, फळ पोखरणारी आळी आहे, पन्नास पंचावन्न दिवसाच्या दरम्यान तुम्हाला फवारणी करायची दोनशे लिटर पाण्यामधून वायगो ऐंशी मिली, मोहेंटोवडी दोनशे मिली. आणि त्यानंतर हे फुलं दिसत आहे, फुलांचं सेटिंग शंभर टक्के सुरू आहे. फळांचा आकार वाढण्यासाठी आपल्याला दोनशे लिटर पाण्यामधून मास्टर ॲग्रोचं वेगो मास्टर पाचशे मिली, टेक्याल पाचशे मिली आणि बोरान शंभर ग्रॅम अशी एक फवारणी घेतली पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याला फळांचं पालनपोषण चांगलं झालं, आपल्याला फळाचं वजन, फळामध्ये चांगला गर भरला पाहिजे, वजन मिळालं पाहिजे. त्यासाठी आपल्याला पंचावन्न साठ दिवसाला उन्हाळी हंगामामध्ये, नीट लक्षात घ्या, उन्हाळी हंगामामध्ये पंचावन्न साठ दिवसाला आपल्याला एक स्लरी खूप महत्त्वाची आहे. ती स्लरी आहे पन्नास ते शंभर लिटर पाण्यामध्ये पाच लिटर फोर स्ट्रोक, त्याच्यामध्ये तुम्हाला पाच किलो झिंक सल्फेट आणि पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि दोन किलो गूळ हे चोवीस ते अठ्ठेचाळीस तास भिजून आपल्या ड्रिपच्या माध्यमातून व्यवस्थितरित्या वस्त्रगाळ करून ते सोडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पानांची किपिंग क्वालिटी चांगली ठेवायची, त्यासाठी दोनशे लिटर पाण्यामधून जिब्रालिक ॲसिड जी ए दोन ग्रॅम, जी ए दोन ग्रॅम, विपुल तीनशे एम एल आणि युरिया दोनशे ग्रॅम अशी एक फवारणी करायची. शिरसाट साहेब, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो. आजच्या व्हिडिओचा विषय आहे की एप्रिल पंधरा वीस तारखेला हळूहळू बाजारपेठ वाढायला सुरुवात होईल, बाजारभावामध्ये तेज येण्याची दाट शक्यता मी सांगितली होती आणि मे मध्ये काय असेल बाजारभाव तो देखील व्हिडिओच्या शेवटी सांगेल. परंतु आतापर्यंत तीन वर्षात मी अनेक बाजारभावाचे अंदाज दिले, तुम्ही देखील फोनवर माझ्याशी बोलले, त्या अनुषंगाने तुम्हाला आलेला अंदाज किंवा तुम्ही माझ्याशी बोलले किंवा व्हिडिओच्या माध्यमातून जे मी शेतकऱ्यांना सांगितलं त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? डॉक्टर किसानच्या व्हिडिओच्या माध्यमातून बाजारभावाचे अंदाज खरोखर नव्वद पंच्याण्णव टक्क्यापर्यंत खरे ठरले आहेत का?
अं, बाजारभावाचे अंदाज तर तसे मी आता ब- तुमचे व्हिडिओ पूर्ण बघ बघतच असतो आणि त्याप्रमाणेच आमची लागवड असतात. अं, शंभर टक्के नाही पण नव्याण्णव पंच्याण्णव टक्के तुमचे अं, अंदाज खरेच ठरतात ठरतात आणि त्या हिशोबाने आमचं कामकाज चालतं.
तुम्हाला गेल्या वर्षी देखील मी सांगितलं होतं की थोडासा उशिरा लागवड करा, परंतु तुम्ही ती घाई केली की जे जून जुलैमध्ये खूप तेजी राहील दोन हजार तेवीसमध्ये,
काय केली ती गेल्या वर्षी. हो
तो काय वाटतं? आणि यावर्षी सांगितलं का थोडासा पुढं लागवड करा, एप्रिल पंधरा वीस तारखेला हळूहळू बाजार.
हो, गेल्या वर्षी अं, एकोणीस फेब्रुवारीचा लागवड होता आमचा, त्यामुळं गेल्या वर्षी साधारण काहीच नाही झालं टमाट्याचं, कारण की आवकच खूप होती मार्केटमध्ये, खूप लागवड होती. तर यावर्षी तुम्ही जसे मी व्हिडिओ बघितले तुमचे, काही एप्रिल नंतर साधारण बाजारभाव सुधारतील. तुम्ही सांगितले एक पंधरा ते वीस रुपये किलोपर्यंत साधारण बाजार भाव सुधारतील, त्याप्रमाणे आता मार्केट हळूहळू सरकत चाललं.
आता काल परवापासूनच मी जो अंदाज दिला होता
हो, साधारण पंधरा एक रुपये किलो आहे आता, चौदा ते पंधरा रुपये किलो.
तर आपला अजून जवळजवळ वीस दिवस लागेल प्लॉट सुरू व्हायला.
हो, वीस दिवस लागेल.
आणि मे मधला अंदाज काय राहील मित्रांनो, दहा मे ते साधारणतः दहा जून पर्यंत तुम्हाला वीस ते पंचवीस किलो दर हा शंभर टक्के तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला वाढत्या तापमानामध्ये काय काय काळजी घ्यायची, पाणी नियोजन आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर सीवीडच्या फवारण्या असतील, वरतून न्यूट्रिशन मॅनेजमेंट कसं करायचं, भरपूर काही गोष्टी मी पाठीमागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितल्या, आजच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितल्या. हा प्रामुख्याने व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता की पंधरा वीस एप्रिलला बाजारभाव कसे वाढणार आणि त्यानंतर मे मध्ये कसे बाजारभाव राहतील, त्या संदर्भामध्ये आपण टुटा अक्सुलटा असेल, सेटिंग कसं केलं पाहिजे, त्यासाठी काय फवारण्या केल्या पाहिजे, एन पी के असेल, दुय्यम अन्नद्रव्य असेल, सूक्ष्म अन्नद्रव्य असेल, याचा वापर आपण कसा केला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे सग सगळ्या शेतकरी बांधवांचे जे काही फोन कॉल आमच्या टीमला येतात, मला देखील येतात, पावसाळी हंगामामध्ये कुठल्या व्हरायटी लागवड केल्या पाहिजे पाच मे, दहा मे, पंधरा मेला, तो एक स्पेशल व्हिडिओ येत्या आठ दिवसामध्ये देण्याचा माझा प्रयत्न असेल. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.